आम्हा साती भावंडांमध्ये आमचा श्रीधर म्हणजे शिरू हा सगळ्यात लटपट्या. ती लहानपणापासून खोड्याळ स्वभाव होता. त्यामुळे पंचवटीत दंगा करण्याच्या अनेक कल्पनांचा मूळ जनक तो जरी असला तरी त्या दंग्याच्या परिणामस्वरूप पपांचा मार खाण्याची जेव्हा वेळ येई तेव्हा त्या कहारात तो फार कमी सापडायचा. माझ्यात ताकद तशी बरी असली तरी प्राप्त परिस्थितीतल्या खाचाखोचा माझ्या फारशा लक्षात येत नसत. थोडक्यात मी आडदांड, बुळसट आणि खूपसा बावळट होतो. धाकटा कुमार तर बिचारा आमची म्हणजे अल्लाची गाय. म्हणजे एकदा आम्ही शाळेला निघालो होतो तर तो मला अगदी गंभीरपणाने म्हणाला, अरे बाबा, हे जे सगळं चाललंय ना, म्हणजे या मोटारी पळतायत, पोलीस रस्त्यावर उभे आहेत, आईसफ्रूटवाले आईसफ्रूट विकतायत, हे सगळं जे जग आहे ना ते आपल्या पपांच्यामुळे चाललंय. मी मात्र अनेक बाबतीत शिरूचा कल्याण शिष्य होतो. आमचा काहीतरी गर्हनीय असा उद्योग चालू असला आणि तेवढ्यात पपा बाहेरून ऐतायत अशी चाहूल लागली की मी ओरडत शिरूला सावध करण्यासाठी पळायचो. चू चू पळ पळ पपा आले, चू चू पळ पळ पपा आले. बऱ्याच ॲक्टिव्हिटीमध्ये पुढारी पण आपोआपच शिरूकडे जायचो. पण कधी कधी मी आणि कुमार आमचा अलायन्स होत असे. म्हणजे मग दिवाळीचा किल्ला शिरूचा वेगळा आणि आमच्या दोघांचा वेगळा वगैरे. घरात रोज आसपासची 5-25 पोरं जमावत असल्यानं काही त्याच्या पार्टीत तर काही आमच्या पार्टीत सामील व्हायची. एकदा माझा आणि कुमारचा किल्ला जरा जास्त बरा झाला बरं का. म्हणजे नुकत्याच राहायला आलेल्या नेमिनाथ बोरगाव्यांनी, म्हणजे नेमिनाथ उपाध्ये राहायचे ना त्यांचे मेवणे, आम्हाला पाईपमधून येणाऱ्या पाण्यावर अलगद तरंगणारा टेबल टेनिसचा एक चेंडू करून दिला. त्या किल्ल्याला छानसा तट बांधून दिला. त्यामुळे भेट देणारा बालकवर्ग त्या किल्ल्याची जरा जास्त वाखाणणी करायला लागला. विरोधी पक्षाला मिळणारं हे क्रेडिट शिरूतल्या राजकारण्याला सहन होण्यासारखं नव्हतं. त्यामुळे एक दिवस सरळ त्यानं आम्ही मोठ्या मेहनतीनं साकार केलेल्या त्या किल्ल्यावर हल्ला चढवला आणि बघता बघता तो जमीनदोस्त केला. मग अर्थातच आमची तुफान मारामारी झाली. माझ्यात ताकद कमी असली तरी मी त्वेषाने मारामारी करत असे.
कुमारचं पार्टिसिपेशन फक्त नुसतं मार खाण्यापुरतं असे. हा सगळा कोलाहल वरच्या मजल्यावर एकाग्र चित्तानं लिहित बसलेल्या पपांपासनं लपणं शक्यच नव्हतं. त्यांनी एक जबरदस्त गर्जना करून आम्हाला सगळ्यांना वरच्या मजल्यावर बोलावलं. मी आणि कुमार असे बेदरून थरथरत वरती गेलो. कुमारनं बिचाऱ्यानं आमच्या बचावात काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही एक उपयोग न होता त्यांनी म्हणजे पपांनी आम्हा दोघांनाही यथास्थित झोडपून काढलं. पपांच्या संतापाचं आणखी एक वैशिष्ट्य होतं बरं का. त्यांना थोड्या थोड्या वेळाने संतापाचे नवीन कड येत असत. मग ते पुन्हा येत आणि ताईच्या कुशीत मुसमुसणाऱ्या आम्हाला ओढून आणखी एक रपाटा मारत. त्या दिवशी शिरू मात्र या कहारापासून वाचण्यासाठी नेमाकाकाच्या घरी जाऊन बसला. तो जेवलाही तिथेच, पण 4-2 तासांनी त्यालाही पपांच्या समोर यावंच लागलं. पपा तर संतापाने नुसते धुमसत होते माहितीये. शिरू दिसताच ते अक्षरशः त्याच्या अंगावर धावून गेले. तेव्हा तो लटपटत म्हणाला, पप्पा, मी वाटाघाटी करत होतो. भोसडीच्यानो, वाटाघाटी कसल्या करत होता, असं म्हणत पपानी त्यालाही यथास्थित बदडून काढलं. पण मला आजही कौतुक वाटतं की तशा त्या आणीबाणीच्या परिस्थितीतही वाटाघाटीचं ते वाक्य त्याला सुचलं कसं. शाळेत काय किंवा कॉलेजात काय, मला फारसे मित्र कधीच नव्हते. रोज नियमानं एखाद्या टोळक्यात बसून गप्पा हाणणं हे स्वभावाला तर मला त्या काळातही कधी जमलं नाही, आजही जमत नाही. शिरूच्या भोवती मात्र त्याच्या दिलदार स्वभावामुळे म्हणा किंवा त्याच्यात अंगभूत असणाऱ्या नेतृत्व गुणामुळे म्हणा, प्रचंड मित्रपरिवार आणि मैत्रिणीसुद्धा बरं का, खूप गोळा झाल्या. मग त्यांच्या त्या टोळक्याचे बरेच उद्योग चालत, अर्थात अभ्यास सोडून. कुठे कॉलेजमध्ये फनफेअर कर, कुठल्या दोस्ताला महापालिकेची इलेक्शन लढवायला मदत कर, आणि एवढं सगळं करून सुद्धा तो MA वगैरे झाला याचं पप्पांना मात्र प्रचंड कौतुक होतं. त्यातूनच त्याला तरुणांचं असं पाक्षिक काढण्याची कल्पना सुचली. जिप्सी मासिक सुरू झालं. 2-4 वर्ष जिद्दीनं चाललंही. त्यातूनच त्या काळातल्या मुरब्बी राजकारण्यांनी त्याला हेरलं. एव्हाना 77 सालामध्ये पपांनी जगाचा निरोप घेतला होता. गीत Ramayan आचा रजत महोत्सव पुण्याच्या टिळक रस्त्यावरच्या न्यू इंग्लिश स्कूलच्या प्रांगणावर फार मोठ्या प्रमाणात साजरा झाला. 40,000वर लोकांनी गदिमांचे शब्द आणि बाबूजींचा सूर ऐकण्यासाठी गर्दी केली. अटलजी वाजपेयींपासून ते यशवंतराव चव्हाणांपर्यंत यच्चयावत राजकारण्यांनी आणि सी रामचंद्रांपासून ते दादा कोंडक्यांपर्यंतच्या कलाकारांनी या व्यासपीठावर हजेरी लावली.
गदिमांचं नाव पुण्यात महिनाभर नुसतं दुमदुमत राहिलं. याच सुमारास सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या आणि शिरूला चक्क आय काँग्रेसचं विधानसभेचं तिकीट मिळालं. आमच्या अख्ख्या ग्रुपनं पैशाचं फारसं पाठबळ नसताना सुद्धा ती इलेक्शन लढवली. शिरू निवडून येणारच असा सगळ्यांचा अंदाज होता. पण अवघ्या 100 मतांच्या फरकानं भाजपाचे अण्णा जोशी निवडून आले. चलताय कभी जीत कभी हार. शिरूनं मात्र पानपतावर पडलेल्या दत्ताजी शिंद्यासारखी बचेंगे तो और भी लढेंगे अशी जिद्द धरली आणि 5 वर्षानंतर आलेल्या निवडणुकांसाठी पुन्हा आय काँग्रेसकडेच तिकीट मागितलं. पण 5 वर्षात मुळेमुठेतून बरंच पाणी वाहून गेलं होतं. केंद्रात राजीव गांधींचं नेतृत्व आलं होतं. वयानं पपांच्या बरोबरी असणारे काँग्रेसवाले मित्र आता राजकारणातून हळूहळू बाजूला पडले होते. जातीपातीचं राजकारण पुन्हा एकदा जोरात सुरू झालं होतं. मागची निवडणूक आम्हाला आर्थिकदृष्ट्या तर पेलली नव्हतीच, पण त्या अपयशाचं ओझंही शिरूच्या पाठीवर होतं. तरी जिद्दीनं त्यानं तिकीट मागितलं. त्याच्या मित्रांचा जोरदार आग्रह असला तरी घरात मात्र त्यांना आता या फंदात पडू नये अशीच धारणा होती. त्यामुळे मी सुद्धा शिरूच्या आणि त्याच्या मित्रांच्या प्रयत्नांकडे थोडा त्रयस्थपणानेच पाहत होतो. त्यावेळच्या आमच्या प्रिंटिंग प्रेसच्या ऑफिसमध्ये शिरूच्या ग्रुपच्या धुवाधार मीटिंग चालायच्या. कोण इच्छुक कुठंपर्यंत पोचलाय, कुणाची प्रत्यक्ष राजीव गांधींपर्यंत पोहोच आहे, अशा चर्चा अहोरात्र रंगू लागल्या. शिरूला यावेळी काँग्रेसचं तिकीट मिळणं अवघड आहे हे सगळ्यांच्याच लक्षात आलं. आणि मग एकाएकी असा बूट निघाला की शिरूच्या तिकिटाचा प्रयत्न करण्यासाठी कुणीतरी दिल्लीत तळ ठोकून हे काम लावून धरलं पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यांनी एकमताने नाव फायनल केलं ते माझं. मला स्वतःला या गोष्टीचं खरंच भयंकर आश्चर्य वाटलं. एक तर राजकारणातलं मला ओ की ठो कळत नाही. 4 खादी कपडेवाली माणसं येऊन बसली तो कुणाचं नाव काय आहे हे माझ्या लक्षात राहत नसे त्यावेळी, आजही राहत नाही. राजकारण म्हटलं की मला चूळ भरावीशी वाटते ही पुलंची कॉमेंट माझी अत्यंत आवडती. शिवाय राजकारणात अत्यावश्यक असणारा बेरकीपणा, इकडच्या बोटावरची थुंकी तिकडच्या बोटावर करण्याचं कसब, पलटी कधी मारावी याचं माशा इतकंच उपजत ज्ञान, अशा गुणांचा माझ्यात संपूर्ण अभाव. अशा परिस्थितीत मी तिथं दिल्लीला जाऊन काय दिवे लावणार होतो कुणास ठाऊक. मी या ठरावाला मनापासून विरोध केला, पण कुणीही माझा ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नव्हतं. एकतर माझा आळशी स्वभाव आणि शारीरिक कष्ट सोसण्याची नावड लक्षात घेऊन शिरूच्या दोस्तांनी त्या काळात, बहुधा 85-86 साल असेल, चक्क फ्लाईटचं रिटर्न तिकीट माझ्या हातात ठेवलं. तिथल्या मुक्कामासाठी भरपूर पैसे माझ्या हवाली केले. अहो, मला नाही म्हणायला चान्सच ठेवला नाही. मी विचार केला, हे सगळं अंधारात तीर मारण्यासारखंच आहे, प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे. पपानी एका तडीला न गेलेल्या पिक्चरसाठी एक गाणं लिहिलं होतं बरं का, ते मला आठवलं. गाजराची पुंगी वाजवून पाहू, गाजराची पुंगी वाजवून पाहू, वाजलीच नाही तर मोडून या खाऊ. आणि मग मी ही गाजराची पुंगी वाजवून पाहायचं असं मनाशी पक्कं ठरवलं. आधी पुण्यातल्या पपांवर आणि तात्यांच्यावर, म्हणजे Venketesh Madgulkaraंच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या, राजकारणी कम साहित्यिक जास्त अशा वडीलधाऱ्या व्यक्तींची मी भेट घेतली. त्यांनी मला दिल्लीतले काही पत्ते, फोन नंबर दिले. त्या मंडळींची भेट घे असं आवर्जून बजावलं. मी त्यांचं म्हणणं अर्थातच मान्य केलं आणि थोडेफार कपडे चोपडे जमा करून, तेही रंगीबेरंगी, कारण मला पांढरा रंग आवडत नाही, आणि म्हटलं चलो दिल्ली. फ्लाईटमध्ये पुण्याची बरीच मंडळी होती बरं का. माझे म्हणजे श्रीधरचे काही वुडबी प्रतिस्पर्धीसुद्धा होते. माझी आणि त्यांची तशी जुजबी ओळख होती. त्यांनीसुद्धा धंदेवाईक हास्य करून काय दिल्लीला काय काम काढलं असं विचारल्यावर मीही त्यांच्याच पद्धतीने हसून धंद्याच्या कामानिमित्त चालल्याचं त्यांना सांगितलं. पुण्यातले एक नगरसेवक होते, त्यांनी जाता जाता सीटपाशी वाकून अगदी खाजगी आवाजात सांगितलं बरं का, अरे बाबा, तुझी मुक्कामाची काही अडचण झाली तर विठ्ठलराव गाडगीळांच्या बंगल्यावर ये, मी तिथं तुझी झोपायची सोय करीन. मग मी दिल्लीत पोचल्यावर पथारी पसरण्यासाठी म्हणून करोल बागेतल्या पूना गेस्ट हाऊसवर गेलो. बरेच वर्षापूर्वी बंडोपंत सरपोतदारांनी पुण्याची मूळ गेस्ट हाऊसची ही शाखा दिल्लीत स्थापन केलेली होती आणि पपा त्याचे एक संचालक होते. कशासाठी कुणास ठाऊक. कारण मी मुंबईत राहत असताना पपांचं एक फेमस वाक्य होतं बरं का, हा बाब्या मुंबईत आणि बंड्या, बंड्या म्हणजे बंडोपंत सरपतदार बरं का, दिल्लीत नेमकं काय करत असतो हे मला पडलेलं एक कोडे. असो, मी त्या पुना गेस्ट हाऊसमध्ये थोडा विसावतोय तोच त्या मशार निल्ले नगरसेवकाचा मला फोन आला. तो म्हणला, अरे आनंद, तू उतरलास तिथं माझी सोय होईल का रे? इकडं कार्यकर्त्यांची फार गर्दी झाली आहे, अरे पथारी पसरायला सुद्धा जागा नाही. मी अर्थातच होकार दिला, पण बिचाऱ्याची नंतर सोय लागली असावी, कारण त्याचा एक गोट्या नावाचा कार्यकर्ता मात्र पत्ता काढत माझ्याकडे आला. <laughs> या गोट्यानं खरंच नावाप्रमाणे गोटा केलेला होता. बिचाऱ्याचं घरचं कोणीतरी गेलं विलं असेल, पण तो प्रचंड हरहुन्नरी आणि बोलगेवडा होता. गप्पा टप्पा करताना त्यानं मला पुण्यातले गट तट, त्यातल्या हाणामाऱ्या या सगळ्याची अगदी साद्यंत माहिती दिली. त्याच्याच सल्ल्यानुसार दुसऱ्या दिवशी भल्या सकाळी मी विठ्ठलराव गाडग्यांच्या बंगल्यावर जाऊन धडकलो. तिथं तशी सामसूम दिसली, कारण रात्री पसरलेले कार्यकर्ते सकाळी पथाऱ्यावरून गुल झाले होते. विठ्ठलराव काल रात्री उशिरापर्यंत मुलाखती घेत होते, त्यामुळं ते झोपले असल्याचं नोकरांनी मला सांगितलं. एवढ्यात तो गोट्याही कुठेतरी गुल झाला होता. मी थोडा वेळ बसतोय तर पुण्याचे एक आणखी वयस्कर पुढारी तिथं येऊन पोचले. नोकरांनी तोच निरोप त्यांना सांगितल्यावर ते खवळले. ते म्हणले, आमचा जीव टांगणीला लावून यांना झोपा येतात कशा, वगैरे ते बोलायला लागले. एवढ्यात विठ्ठलराव आले. जागरणामुळे त्यांचे डोळे अगदी तांबडे लाल झालेले होते. आल्या आल्या त्यांनी त्या वयस्कर गृहस्थांशी स्वतःच्या कामाबद्दल बरंच काही सांगितलं आणि मग शेवटी ते गृहस्थ सात्विक संतापानी म्हणाले, मला जर तिकीट मिळालं नाही तर मी इथं उपोषणाला बसेन. विठ्ठलराव आधीच झोपमोड झाल्यामुळे वैतागलेले असावेत. म्हणजे मग बसा, मी तरी काय करू. ते पुन्हा अंतर्गृहात अंतर्धान पावले. मी मात्र सुनीताबाई गाडगिळांची, म्हणजे विठ्ठलरावांच्या पत्नी, त्यांची भेट घेतली. त्यांचा माझा थोडासा पूर्वपरिचय होता. दिल्लीच्या महाराष्ट्र मंडळाच्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं हा परिचय झालेला होता. त्यांनी मात्र माझ्या कामाला एक झकास दिशा दिली. त्यांनी मला एक नाव सांगितलं आणि म्हणाल्या, मी सांगेन त्या मंडळींकडे जाऊन पोचायचं, स्वतःविषयी फारसं बोलायचं नाही, पण त्या गृहस्थाला तिकीट देऊ नका हे मात्र नाना प्रकारे सांगायचं. मग त्यांनी मला त्या गृहस्थानं केलेल्या पक्षविरोधी कारवायांची इत्यंभूत माहिती सांगितली. शेवटी समारोप करताना त्या म्हणाल्या, एवढं कर आणि रोज मला येऊन सांगत जा, बाकीचं मी बघेन.
मग तिथून माझी दिल्लीतली मुसाफिरी सुरू झाली. पुन्हा गेस्ट हाऊसमध्ये धनसिंग नावाचा एक अप्रतिम कुक होता. त्यानं दिलेलं चवदार ऑमलेट आणि ब्रेड चापून मगच मी प्रस्थान ठेवायचो. सुनीताबाईंनी दिलेल्या पहिल्या यादीत नाव होतं ते सीताराम केसरी. ते काँग्रेसच्या मुख्यालयात बसत. जवळपासचा एक सरदारजी रिक्षावाला शोधून मी त्या मुख्यालयात जाऊन थडकलो. अहो, आश्चर्य म्हणजे पुणेरी रिक्षावाल्याप्रमाणे उगीचच तिकडे तिकडं न घुमवता त्यांनी मला थेट काँग्रेसच्या मुख्यालयाजवळ जाऊन पोचवलं. त्यामुळे माझी अगदी तब्येत खुश झाली. मग त्यालाच रोजचा रिक्षावाला मुकर्रर करून टाकला. बिचारे सीताराम केसरी एकटेच त्यांच्या हाफिसात बसले होते. सुनीताबाईंनी पढवलेला पाढा मी त्यांना तोंडपाठ म्हणून दाखवला. तो त्यांनी अगदी निर्विकार मुद्रेने ऐकून घेतला. त्यात ते त्यांना काय डोंबल लक्षात राहणार असा विचार करत निघता निघता शिरूच्या कागदपत्रांचा पाचुंदा त्यांच्या हातात सोपवून मी बाहेर पडलो. मच्छरदाणीवर डास बसावेत ना तसे त्या मुख्यालयाच्या अवतीभोवती झेंड्याच्या कट्ट्यावर वेगवेगळ्या राज्यातून आलेले कार्यकर्ते बसलेले होते. कुणी नेता बाहेर पडला रे पडला की त्याच्या भोवती गर्दी करून हातातलं कागदपत्रांचं भेंडोळं त्या नेत्याच्या किंवा नेतीच्या, म्हणजे स्त्रीलिंग, हातात ते अक्षरशः कोंबत होते. एक तर बिचारा नेता त्याच्या गाडीत बसला, त्या तरुण मुलींच्या एका कोंडाळ्याने त्याला गाठलं. त्यांच्या भीतीनं तो नेता घाईघाईनं गाडीच्या काचा चढवायला लागला, तर काचेच्या फटीतून त्या मुलींनी कागदपत्र आत घुसवले आणि त्या ओरडल्या, राजीव गांधींना आमच्यासारख्या तरुणांची गरज आहे. सुनीताबाईंचा यादीतल्या इतर नेत्यांना भेटताना थोड्या फार फरकानं मला हाच अनुभव आला. तरुण गोगोई यांना मी भेटायला गेलो, तिथं तर एक भली मोठी रांग होती. आणि गंमत म्हणजे माझ्यापुढे कोण उभं होतं माहिती आहे तुम्हाला? अहो, महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आणि एकेकाळचे विधानसभेचे सभापती मधुकरराव चौधरी. गोगोई लेखाचा सगळ्यांपासनं कागदपत्र घेत मान हलवत स्टिरिओटाईप हसत होता. त्याच्यासारख्या माणसासमोर चौधरींना केविलवाणीपणाने स्वतःची ओळख सांगताना पाहून मला खरंच खूप वाईट वाटलं. आणि सत्तेपुढे शहाणपणाची काहीही किंमत नसते हे नव्याने पटलं. असं करता करता 5-6 दिवसात सुनीताबाईंनी सांगितलेल्या सगळ्या मंडळींना माझा पाढा म्हणून दाखवून झाला, पाचुंदाही देऊन झाला. एवढं सगळं झाल्यावर मारुतीसारखा शेपूट विझवायला मी त्यांच्याकडे गेलो.
माझा सगळा रिपोर्ट ऐकून त्या हसून म्हणाल्या, अरे एवढे कष्ट करतोय तर तूच का उभं राहिला नाहीस? मी काहीतरी उत्तर देऊन वेळ मारून नेली. शेवटी त्या म्हणाल्या, आता बिंदास्त पुण्याला जा, मी तुझं काम करते. मला मात्र तसं वाटत नव्हतं बरं का. पुण्याला वातावरण तापत चाललं होतं. शिरूची मित्रमंडळी सारखी ऑफिसला यायची आणि नाना प्रकारच्या वार्ता सांगायची. कुणी कुणाचा वशिला लावलाय, म्हणून कुठंपर्यंत पोचलाय, अशी चर्चा चालायची. मग शिरू अस्वस्थ होई. मला दिल्लीच्या गेस्ट हाऊसच्या नंबरवर फोन लावला जाई. मी जर फोनवर उपलब्ध नसलो तर मंडळींच्या अस्वस्थतेत भर पडायची. थोड्या थोड्या अंतरानं फोन लावले जात. रात्री थकून बागून परत आल्यावर मला निरोप मिळत. शिरूची प्रतिस्पर्धी मंडळी मला येता जाता भेटत, बरंच काही सांगत, पण तेही अंधारातच हात मारतायत हे माझ्या लगेच लक्षात येई. शिरू पुण्यातच आहे का दिल्लीत आहे याबद्दलही त्यांच्या मनात संशय होता. खरं तर आता करता येईल तेवढं सगळं करून झालं होतं. फक्त पुण्याला पप्पा आणि तात्यांच्या एका जीवाभावाच्या मित्रानं दिलेल्या पत्राचा उपयोग तो मात्र करायचा राहिला होता. आता मी तोही उपाय करायचा असं ठरवलं. एक दिवस पत्रात नमूद केलेल्या पत्त्यावर मी जाऊन पोचलो. ते एक मध्यमवयीन पंजाबी गृहस्थ होते. दादांनी म्हणजे पप्पांच्या मित्रानं दिलेलं पत्र अगोदर कपाळाला लावून मग त्यांनी वाचलं आणि मग म्हणाले, दादा ने कहा है तो काम करना ही पडेगा. आप बेफिक्र पुणे जाइए, कल सुबह ये पेपर्स राजीव जी के टेबल पर होंगे. माझ्या डोळ्यासमोरचं धुकं एकदम निवळलं. परतीच्या प्रवासासाठी मी एअरपोर्टवर जायला निघालो. तेवढ्यात पुण्याहून फोन वाजला. शिरूचं आणि आणखी एकाचं नाव फायनल लिस्टसाठी क्लब झालेलं होतं. मी मनाशी म्हटलं, हेही नसे थोडके. फ्लाईटमध्ये पुण्याचं राजकारण जाणणाऱ्यांनी अखेरच्या क्षणी शिरूचं नाव कसं गळालं हेही मला सांगितलं. तेव्हा थोडा धक्काच बसला. घरी आलो तर पंचवटीची सजावट केलेली ताई शिरूला ओवाळत होती. पंचवटीच्या आवारात कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. अधिकृत उमेदवार म्हणून शिरूचं नाव घोषित झाल्याचा समारंभ चालला होता. माझ्या पोटात अक्षरशः गोळा आला. त्यावेळी मी काहीच बोलू शकलो नाही. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे सर्व अफवांना बाजूला सारत 2 दिवसांनी शिरूचं नाव अधिकृत उमेदवार म्हणून घोषित झालं.
माझ्या मनात आलं, सगळं कसं घडलं असेल? माझे कष्ट कारणी लागले की सुनीताबाई गाडगिळांची डिप्लोमसी कामाला आली की दादांच्या म्हणजे बाबा तात्यांच्या त्या मित्राच्या सदिच्छा फळाला आल्या आणि त्या अनामिक दिल्ली उपनगरवासियानं खरी किल्ली फिरवली. काय असेल ते असो, पण त्या क्षणी मात्र मी मनाशी आनंदून म्हटलं खरं, आता खरं गंगेत घोडं न्हालं, पुढचं पुढं.